Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची चविष्ट एकदम मस्त अशी सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. आपण ही जराही पाणी न घालता बिना पाण्याची सुकी भाजी बनवलेली आहे. एकदम चविष्ट होते, न खाणारे पण आवडीने खातील. तुम्ही एकदा बनवलं तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढी चविष्ट होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी 2 दुधी भोपळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कोवळे घेतलेले आहेत. तुम्हाला भाजी कमी बनवायची असेल तर तुम्ही एक घेऊ शकता. मी आता हे कट करून घेणार आहे. मी या पद्धतीने हा दुधी भोपळा कट करून घेतलेला आहे. आता भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये तेल आता थोडंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि मोहरी छान अशी फुललेली आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे आणि मोहरी छान असे तडतडलेले आहेत बघा इथे. त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेते. कढीपत्ता पण आपल्याला 1 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कढीपत्ता छान असा 1 मिनटं परतलेला आहे. त्यामध्ये 7 ते 8 मी लसणाच्या पाकळ्या थोड्याशा अशा ठेचून घेतलेला आहे. लसूण पण 2 मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत. चव छान लागते, लसूण जरूर घाला. लसूण छान परतलेला आहे. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा असा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून छान असा परतून घ्यायचा आहे. लसूण थोडासा परतलेला आहे हलक्याशा सोनेरी रंगावर. त्यामध्ये एक मी टोमॅटो घातलेला आहे, मीडियम साईजचं असेल तर घाला. टोमॅटो पण आपल्याला मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. इथे बघा छान असा टोमॅटो पण चांगला परतलेला आहे, मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहे. त्यामध्ये पाव चमचा मी हळद घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा घरगुती लाल तिखट घालते, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मी मसाले 2 मिनटं मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला आता चिरून ठेवलेला दुधी भोपळा घालून घ्यायचा आहे. दुधी भोपळा मी सगळा घातलेला आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकताय दुधी भोपळा या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. इथे दुधी भोपळा मिक्स करून घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला हा दुधी भोपळा यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. बघा मीडियम फ्लेमवर इथे बघू शकताय मी दुधी भोपळा 2 ते 3 मिनटं असा परतून घेतलेला आहे. बघू शकताय आता जसजसा हा परतला जातो तसतसा हा थोडासा कमी होतो बघा या पद्धतीने. आता यावर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून यावर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनटं वाफवून घ्यायचा आहे बघा दुधी भोपळा, पण मध्ये आपल्याला 1-2 वेळा हलवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर बघा याच्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही, मीठ घातलेलंच पाणी सुटलेलं आहे बघा. बिना पाणी घालता आपण छान अशी चविष्ट भाजी बनवणार आहे. बिना पाणी घालता छान असं याला पाणी सुटलेलं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघा 4 ते 5 मिनिटांनंतर बघा हे आपला दुधी भोपळा थोडासा आपण चेक करूया. बघा थोडासा नकळत कच्चा आहे. आता आपण याच्यावर बघा मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. अंदाजेच मी इथं 7 ते 8 चमचे कूट घालते. बघू शकताय तुमच्या आवडीनुसार भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घाला. बघा इथे कूट घातलेला आहे आणि कूट घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बिना पाणी घालता छान असा चविष्ट दुधी भोपळा आपण हा बनवलेला आहे. बघा इथे कूट घालून मिक्स केलेला आहे आणि वरून थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेते. इथे बघू शकताय बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालते आणि मिक्स करायचं आहे. बघा कमी साहित्यात एकदम भन्नाट चवीचा असा आपला दुधी भोपळा बनला जातो. इथे बघा कोथिंबीर मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये इथे बघू शकताय 3 ते 4 मिनिटांनंतर बघा छान असा आपला भोपळा शिजलेला आहे आणि भाजी एकदम चविष्ट झालेली आहे. मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. बघा यातलं काही पाणी असेल तर याला सुटलेलं ते सगळं निघून जाईल बघा आणि छान अशी अजून भाजी आपली सुकी होऊ शकते, सुकी होते बघा. बघा छान असं मी 1 मिनटं हाय फ्लेमवर हा दुधी भोपळा परतून घेतलेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते. इथे बघू शकताय झटपट 5 ते 6 मिनिटात आपला दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. बघा पटकन शिजलेलं आहे आणि छान अशी मस्त भाजी झालेली आहे. बघा मी काढून घेते बघा याच्यामध्ये. तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही ते पण आवडीने खातील एवढी छान अशी ही भाजी होते. आणि तुम्ही या पद्धतीने भाजी बनवली तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढी चविष्ट आणि भन्नाट चवीची अशी ही भाजी होते. बघा मस्त झालेली आहे. बघा तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने दुधी भोपळ्याची सुकी भाजी नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर इथे बघू शकताय छान भाजी झालेली आहे. वरून थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकताय तुम्ही या पद्धतीने दुधी भोपळ्याची चविष्ट भन्नाट चवीची अशी सुकी भाजी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.